नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता बातमी आहे लोकशाही वाचवण्यासाठी मतपत्रिकेची मागणी करत नांदेड मुदखेडमध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू केल्याची पाहूया सविस्तर काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यात लोकशाही वाचवण्यासाठी युव्हेम हटाओ स्वाक्षरी मोहीम राबवली जात असून याच धर्तीवर नांदेडच्या मुदखेड तालुक्यात ईव्हेम हटवण्यासाठी पन्नास हजार स्वाक्षरीचा संकल्प काँग्रेस कार्यकर्त्याकडून करण्यात आलाय या मोहिमेची सुरुवात तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात मुदखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते लोकसभा निवडणूक असो की महाराष्ट्र तथा हरियाणा विधानसभा निवडणूक असो यांच्या निकालात झालेल्या संख्यात्मक गोंधळ आणि निवडणूक आयोगाकडून मिळणारी समाधानकारक उत्तरे यांच्यामुळे देशात ईव्हीएम नांदेड ठिकाणी सरकार आणि सत्ता हस्तगत केली ईव्हीएमच्या विरोधात आज काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रात राज्यस्तरीय विरोधी आंदोलन या ठिकाणी ईव्हीएम हटाओ आणि देश बचाव अशा प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मुदखेड येथे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख शहराध्यक्ष कैलासराव गोडसे आणि काँग्रेस कमिटीच्या वतीनं या आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलंय आपण बघितलं असेल की लोक महाराष्ट्रात माहितीचं सरकार आलं खरं तर प्रत्येकाला भावना होती की जे पाच दहा वर्षात अतिशय भ्रष्टवादी सरकार पक्षात फोडाफोडी करून अस्तित्वात आलेलं लोकशाहीला मारक असलेलं हे सरकार आणि या सरकारच्या विरोधात एवढा प्रचंड रोष असताना प्रत्येक त्या ठिकाणी एक्झिट पोल असेल सर्वसामान्याची भावना असेल या सरकारच्या विरोधात असताना अचानकपणे आश्चर्यकारकरित्या जवळपास दो दोनशे बत्तीस दोन तृतीयांश बहुमत या युतीला या ठिकाणी दाखवल्या गेलं हे आमच्या लग्न कार्यकर्त्याला नाही आम्ही उमेदवार म्हणून नाही पण सर्वसामान्य मतदाराला सुद्धा अजिबात ही गोष्ट त्या ठिकाणी आवडलेली नाही आपण बघितला असेल एवढा मोठा विजय होऊन कुठंच महाराष्ट्रात भाजपचा मायुतीचा जल्लोष नाही प्रत्येक जागी प्रत्येक गावना गाव सुतक पडल्यासारखं वातावरण या गावात आहे लोकांचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही एवढ्या एका या मायुतीच्या विरोधात आणि काँग्रेस पक्षाला मतदान केलं पण प्रत्यक्षात आकडे वेगळे आले याच्यात अनेक संशयास्पद बाबी आम्हाला त्या ठिकाणी समोर आलेल्या आहेत या भोकर विधानसभा मतदारसंघात पाच साडेपाच वाजेपर्यंत जवळपास पन्नास पंचावन्न टक्के मतदान होतं आणि सहा वाजल्याच्या नंतर काही फक्त बुथावर मतदान चालू असताना पंच्याहत्तर टक्क्याच्या वर मतदानाची टक्केवारी गेली या गोष्टीचा आमचं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सर्वे करणं चालू आहे त्याच्यामुळे जे काही गोष्टी आहेत सगळ्या संशयास्पद आहेत हे महारुतीचं सरकार हे लोकमतानं आलेलं नसून हे फक्त आणि फक्त ई मध्ये फेरफार करून मागच्या दारान आणि सत्तेचा गैरवापर करून हुकुमशाहीला लोकशाहीला पायदळी तुडून हे सरकार आलेलं आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची